नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त. आपण आता चक्क पोचलेलो आहोत गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा हे जे 15-16 किलोमीटरचे जे अंतर आहे त्या एलिफंटा बेटावरती पोचलेलो आहोत. आणि बेटावरनं आपण आता याच ठिकाणावरनं आपण गुफा बघण्यासाठी वर जाणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण आता सुरुवात करतोय. या ठिकाणी आता आपल्याला जाण्यासाठी एक आपल्याला ट्रेन आहे, टॉय ट्रेन. तर मी आता सध्या टॉय ट्रेनचं तिकीट काढतो. तिकीट आहे फक्त 20 रुपये. मी आणि आरतीचं तिकीट दोघांचं 40 रुपये देऊन मी या टॉय ट्रेनचं तिकीट काढलं. आणि आत्ता या जी घारापुरी जे बंदर आहे, घारापुरी जी लेणी आहे, त्या लेणी पाहण्यासाठी आता मी जाणार आहे. तर वर तुम्हाला नाव दिसत असेल महाराष्ट्र सागरी मंडळ. हे बघा, तिकीट दाखवते तुम्हाला मी. तिकीट काढलेलं आहे 20 रुपये. तर आता ही तुम्हाला जी दिसते ही सगळी जी थांबलेले आहेत सगळे, ती टॉय ट्रेनची वाट बघत थांबलेले आहेत. एक छोटीशी ट्रेन आहे. या जेव्हा आपल्याला बोट या ठिकाणी सोडते, या बंदरावरती आणून सोडते, घारापुरी बंदरावरती. आणि घारापुरी बंदरावरती आणून सोडल्यानंतर या ठिकाणावरनं आपल्याला जे घारापुरीचं वरचं जी लेणी आहेत ती लेणी पाहण्यासाठी तिथपर्यंत त्या पाण्यातून जो त्यांनी रस्ता काढलेला आहे, ही ट्रेन आहे, त्या ट्रेनच्या माध्यमातून आपल्याला घारापुरीच्या या लेण्यापर्यंत पोचता येतं. तर मित्रांनो, फक्त तिकीट 20 रुपये आहे आणि 20 रुपयामध्ये आपल्याला या बंदरावरनं डोंगरापर्यंत आपल्याला पोचता येतं, जिथून आपल्याला त्या लेण्याचा जो मार्ग आहे वरचा, त्या मार्गापर्यंत पोचण्यासाठी फक्त 20 रुपये तिकीट आहे. मित्रांनो, खूप सुंदर आहे बघण्यासारखं लोकेशन, खूप सुंदर आहे. 1400 वर्षापूर्वीची ही लेणी आहे आणि या लेण्या पाहण्यासाठी आवर्जून पर्यटक भरपूर येतात आणि फॉरेनर लोक जास्त येतात. तर मित्रांनो, ज्या ट्रेनची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तीच टॉय ट्रेन या ठिकाणी आता आलेली आहे. तुम्हाला समोर दिसत असेल, हीच टॉय ट्रेन आहे आणि ही छोटीशी ट्रेन याच्यामध्ये बसूनच आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, हीच ट्रेन तुम्हाला आता मी सांगतो, ज्या ठिकाणी आपण या बोटीतून आता उतरलेलो आहोत त्याच बोटीमधून आपल्याला त्या बेटापर्यंत, जे आपलं एलिफंटा जे डोंगर आहे त्या डोंगरापर्यंत आपल्याला जाण्यापर्यंत ही फक्त बोट नेऊन सोडते, ट्रेन नेऊन सोडते, टॉय ट्रेन. तर मित्रांनो, त्यातून आता ही जी लोकं उतरत आहेत, सगळे पर्यटक उतरत आहेत, हे गेलेले पर्यटक जे लेणी बघून आलेले आहेत, एलिफंटा लेणी, आणि ते उतरत आहेत. आता आपण त्यांच्या जागी बसणार आहोत आणि एलिफंटा ज्यावरच्या लेण्या आहेत ती लेणी बघायला आता आपण जाणार आहोत. तर आपण आता बसतोय, जागा भरपूर आहे. ट्रेन जरी मोठी नसली तरी त्याच्यामध्ये लोकं भरपूर बसतात, पटपट पटपट बसतात, कारण अंतर खूप नाही. आणि आम्ही दोघं, आरती आणि मी बसलो.
तर मित्रांनो, आनंद याच गोष्टीचा वाटतो की आपण एक मुंबईला आलो आणि मुंबईला आलो की खूप दिवसांची आतुरता होती मनामध्ये आमच्या की एक ना एक दिवस आम्ही एलिफंटा जे बेट आहे, एलिफंटाच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्या बघण्यासाठी अवश्य एकदा या बोटीमधून प्रवास करून या ठिकाणी आम्ही कधीतरी येऊ. मित्रांनो, आम्ही दोघंजण, आरती आणि मी दोघंजण या ट्रेनमध्ये, टॉय ट्रेनमध्ये बसलो आणि ट्रेनला सुरुवात झाली. ट्रेनचा स्पीड जास्त नाही, ट्रेन एकदम हळूहळू चालते, पण निसर्गाचं सौंदर्य जे आहे ते शेजारी दिसणारा आपण जो सगळा समुद्र आहे, आपल्याला जवळून दिसणारा समुद्र आणि वरून चालणारी ट्रेन, पाण्यातून चालणाऱ्या बोटी, ह्या ज्या भयानक जे आकर्षण आपल्या मनामध्ये असतं तेच आकर्षण आपल्या मनात एक कुतूहल निर्माण झालेलं असतं आणि आज आपण ते प्रत्यक्षात उतरून ते पूर्ण केलेलं आहे. तर मित्रांनो, टॉय ट्रेनमध्ये आम्ही बसलो आहे. ट्रेनला सुरुवात झाली आणि काही क्षणामध्ये आम्ही आत्ता एलिफंटा जी गुफा आहे त्या गुफेपर्यंत आम्ही आत्ता पोचणार आहोत. हळूहळू ट्रेन पुढे पुढे जाते. मित्रांनो, चेहऱ्यावरचं जे माझ्या तुम्हाला दिसत असेल ते समुद्राचं जे खारं पाणी आहे त्या खाऱ्या पाण्यामुळं आणि जे वाहणारं झुळूक आहे वाऱ्याची, त्याच्यामुळं मग खारे पाणी आणि वाहणारी वाऱ्याची झुळूक, त्याच्यामुळं माझा चेहरा जो आहे तो काळसर पडलेला आहे, हे तुम्हाला दिसत असेल. कारण खाऱ्या पाण्याची आपल्याला सवय नाही, आपल्याला आम्ही गोड्या पाण्याच्या सवयीतली माणसं आहोत, पण त्याच्यामुळं चेहरा माझा काळा पडला आहे. मित्रांनो, आनंद खूप वाटतो आहे की आज आपण काहीतरी एक वेगळ्या ठिकाणी आपण फिरायला जातो आहे. तर मित्रांनो, एकच तुम्हाला सांगतो, ही लेणी जी आहे ती खूप खूप जुनी लेणी आहे, 1400 वर्षापूर्वीची लेणी आहे. या ठिकाणी पोर्तुगीज जेव्हा आले होते तेव्हा याच बेटावरती आल्यानंतर पोर्तुगीजांना एक हत्ती दिसला होता. मित्रांनो, तुम्हाला मी ते तर सांगणारच आहे, परंतु आता आपण इथून प्रवेश करतोय. जेव्हा आपण या गेटमध्ये प्रवेश केला तेव्हा ग्रामपंचायत घारापुरीची फी 5 रुपये फी त्यांची आहे आणि त्यांची 5 रुपये फीज आपण भरलेले आहे आणि 5 रुपये फी भरून तिकीट काढलं आणि आपण आता पुढे चाललो. मी 5 रुपये तिकिटाप्रमाणे 2 तिकिटाचे मी 10 रुपये दिले आणि आरती आणि मी दोघेजण आतमध्ये प्रवेश केला. तुम्हाला दिसत असेल, मी आता तुम्हाला तिकीट दाखवतो. बघा, 10 रुपये तिकीट आहे दोघांचं, दिसलंच असेल. आणि या तिकीट बघून तुम्हाला खात्री पडली असेल की नक्कीच फक्त ग्रामपंचायतीचा जो कर असतो, तो टॅक्स असतो, तो टॅक्स मग ते कशात वापरत असतील, क्लिनिंगसाठी वापरत असतील, स्वच्छतेसाठी सर्व वापरत असतील, तर ग्रामपंचायतचा टॅक्स त्यांचा आम्ही भरला आणि आम्ही पुढे चाललो. तर मी सांगत होतो तुम्हाला मित्रांनो की घारापुरीच्या लेणीबद्दल सांगत होतो. पहिलं याच ठिकाणाला नाव घारापुरी होतं, परंतु जेव्हा पोर्तुगीज या ठिकाणी आले तेव्हा त्यांना इथं खूप मोठा हत्ती दिसला आणि हत्ती दिसल्यानंतर ते इंग्लिशमध्येच त्याला एलिफंटा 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 म्हणून जे ओरडले तेव्हाच त्यांनी नाव जे दिले ते एलिफंटा असं नाव पडलेलं आहे. मित्रांनो, आता जेव्हा आपण सुरुवात करतो, जिथून आपण ग्रामपंचायतीचा जो टॅक्स भरला 5 रुपये, तिथून सुरुवात केली की सगळ्या दुकानाला सुरुवात होते. मित्रांनो, किती छान छान तुम्हाला दिसत असतील ह्या वस्तू ज्या सगळ्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या सगळ्या समुद्रातल्या जे काही शंख, शिंपले, मोती जे समुद्राच्या तळाशी सापडलेले आहेत, ते तळाशी सापडलेल्या मोत्यापासून त्यांनी ते सगळे बनवलेले आहेत. जाताना आपल्याला खूप माकडंसुद्धा दिसतील, मोठमोठी माकडं आहेत, भरपूर माकडं आहेत. ज्यावेळेस आपण कुठे प्रवास करतो त्यावेळेस चालत असताना आपल्याला एखाद्या डोंगरात प्रवेश करत असू, फिरवू किंवा कुठं वनात फिरवू, तेव्हा त्याच वेळेस आपल्याला माकड दिसत असतात. परंतु काही माकडंही खूप भयानक असतात. आपल्या जवळचे असणारा बॅग असेल, कुठं काय असेल तर त्या बॅगवरती उडी मारणार. हातामध्ये काही खायचे पदार्थ असतील तर ते खायचे पदार्थसुद्धा ते घ्यायचा प्रयत्न करतात. असेच माकडं आहेत मित्रांनो. तर चालून चालून आता डोंगरावरती वर चढायचं म्हटल्यानंतर वर आहे चढाचा रस्ता आहे पूर्ण. डोंगर चढायचा म्हटल्यानंतर मला घाम इतका आला आहे की भयानक घाम आला आहे. हा, आणि एकंदरीत घाम इतका आला आणि धापासुद्धा खूप भरतायत. चढाचा रस्ता आहे आणि मित्रांनो, चढत असताना वर जेव्हा आपण पायऱ्या चढतो तेव्हा खूप घाम येतो, दम भरतो. आणि मित्रांनो, रस्त्याच्या जे दोन्ही बाजूला इतके सुंदर सुंदर ज्या काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत, ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या वस्तू त्यांनी समुद्रातले जे काही शंख, शिंपले, मोती आहेत त्याचे आहेत.
चालतंय, फिरायचं का मुंबई?
हा मित्रांनो, घामाघूम झालो आहे. आरती पण थकली चालू चालू, कारण डोंगर मोठा आहे जरा. घारापुरी खूप समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये एक बरोबर लांब मधोमध असणारं हे एलिफंटा आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी लोकेशनला ज्या पाहिजे होतं त्या ठिकाणी पहिले एलिफंटा गुफा आहे. समोर दिसत असेल तुम्हाला, याच बाजूला आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे आणि हे समोर दिसतो तोच रस्ता आहे. आतमध्ये आपण चाललो आहे आता. तर मित्रांनो, खूप आतमध्ये बघण्यासारखं आहे. खूप पुरातन 1400 वर्षापूर्वीच्या या लेण्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, एकतर सर्व काही या लेण्या ज्या आहेत त्या दोन प्रकारमध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. एकतर याच्यामध्ये महादेव शिव शंकराच्या ज्या काही मूर्ती ज्या आहेत त्या मूर्ती भरपूर आहेत आणि एका बाजूला बौद्धांच्या पण भरपूर मूर्ती आहेत. तर मित्रांनो, आता जेव्हा आपण या ठिकाणी प्रवेश करतो तेव्हा प्रवेश केल्यानंतर आपल्याला याचं तिकीट 40 रुपये आहे. आणि ही घारापुरीचा जो टॅक्स आहे ग्रामपंचायतीचा, तो टॅक्स आपण खाली ऑलरेडी 5 रुपये भरलेला आहे. पण जेव्हा आपण इथं येतो तेव्हा इथं 40 रुपये तिकीट आहे प्रत्येक व्यक्तीसाठी. आणि मित्रांनो, आपण तिकीट काढलं आणि आता आपण ही समोर दिसते ही तुम्हाला प्रथमतः जेव्हा आपण तिकीट काढून आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा पहिल्यांदाच याच बाजूला समोरची फ्रंट पेजला जी दिसते, फ्रंटला जी दिसते ती हीच लेन आहे. आता मी एक मित्रांनो, तुम्हाला कसं वाटत असेल की जेव्हा ही समोर जी दिसते तुम्हाला लेणी, ह्या लेणीमध्ये जेव्हा आपण प्रवेश करू तेव्हा इतकं छान आतमध्ये आहे. या आतल्या बाजूला सगळं शिव म्हणजे शंकराच्या मूर्ती, शंकराचं सगळं जे जे तुम्हाला पाहिजे ते सगळं आहे. आता मित्रांनो, हे तुम्हाला लेणी समोरची दिसत असेल, अख्खा एक डोंगर आहे आणि अख्खा डोंगर, पूर्ण डोंगर पोखरलेला आहे आणि आतमध्ये पूर्ण लेण्या बनवलेल्या आहेत. हे जे तुम्हाला त्याचे खांब दिसत असेल ते खांब सगळे त्याचे अखंड खांब आहेत आणि याच अखंड खांबाला त्यांनी म्हणजे जे वर सपोर्ट दिलेला आहे, जो आपण कॉलम म्हणतो आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर हे कॉलम जे मोठे मोठे आहेत, हे मोठे मोठे खांब आहेत, ते पूर्णतः डोंगराच्या जे दगड आहेत कडक पाषाण, त्यातनं त्यांनी बनवलेले आहेत. मित्रांनो, समोरच्या मूर्त्या बघा, ज्यावेळेस पोर्तुगीजांनी आपल्यावरती इथं आले होते आणि जेव्हा त्यांनी एलिफंटा हे त्यांनी त्याला नाव दिलं तेव्हा बघा ह्या ज्या मूर्त्या पाहिल्या होत्या शिवकालीन, सगळ्या शिवकालीन मूर्त्या, सगळं जे जे काही होतं ते सगळं आता ते सगळं आपल्याला तुटलेल्या अवस्थेत दिसतं, सगळं ते तुटलेलं आहे. ह्या सगळ्या मूर्त्या आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीत. सगळ्या मूर्त्यांचे पाय तुटलेले, हात तुटलेले, नाक तुटलेलं आहे. मित्रांनो, या सगळ्यात जास्त इथे येतात ते पण फॉरेनर येतात. आपल्या इंडियन लोकांसाठी फक्त 40 रुपये तिकीट आहे आणि फॉरेनर लोकांसाठी 600 रुपये तिकीट आहे. एवढा दर फॉरेनर लोकांसाठी आहे. त्यांच्या डोक्यावर जी मूर्ती असणार आहे बघा, पूर्णपणे छाटलेली मूर्ती आहे. त्या कशा कापल्या असतील, कुणी कापल्या असतील हा विचार तुम्ही करा. तर मित्रांनो, इतकं हे दिसायला आतमध्ये गेल्यानंतर समजतं की खरंच काय विचित्र म्हणजे बनवायची जी पद्धत आहे, जी कलाकृती आहे ती कशी असेल आणि कुणी बनवलं असेल हे तुमच्या डोक्यात येत असेल. पण मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे सगळं अखंड आहे, अखंड पूर्णपणे डोंगराला पोखरलेलं आहे आणि पोखरूनच सगळं हे जे काही बनवले, मूर्ती बनवली आहेत, हे कुठले आणून बसवलेल्या नाही आहेत मूर्त्या. तर मित्रांनो, हे खांब दिसतात, त्या खांबाचं तुम्ही रेखीव काम बघा आणि वर असणारा जो स्लॅब आहे, आपण आत्ताच्या भाषेत स्लॅब म्हणतो, तो स्लॅबसुद्धा सगळा पूर्णपणे दगडाचाच आहे, पूर्णपणे कोरीव केलेला आहे, डोंगराला पोखरलेला आहे. अशा असणाऱ्या मूर्त्या, असे असणारे सगळे खांब आणि असे असणारे गुफा. टोटल जेव्हा आपण या ठिकाणी प्रवेश करू तेव्हा या ठिकाणी टोटली 7 गुफा आहेत, 7. तर आपल्याला आता बघायच्या आहेत त्या गुफा आतमध्ये जाऊन सगळ्या मी गुफा तुम्हाला दाखवणार आहे. पण तोपर्यंत मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. आता मित्रांनो, समोर दिसते ते पिंड आहे, शिवलिंग लिंग आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवलिंग तिथं बनवलेलं आहे, खूप मोठं आहे. आता हे व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला छोटं दिसत असलं तरी खूप मोठं असणार ते शिवलिंग आहे. आणि जास्त करून याच्यामध्ये शिवलिंग आपल्याला खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. शंकराच्या मूर्त्या बघायला मिळतात, देवदेवतांची वेगवेगळ्या मूर्त्या बघायला मिळतात. सर्व काही नृत्यकला, ज्या जुन्या काळामध्ये नृत्यकला सादर केल्या जात होत्या, त्या सगळ्या नृत्यकलेचं सगळं इथं रेखीव असं सुंदर विचित्र म्हणजे चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी कला आपापली त्यांनी सादर केलेलं आहे. या ठिकाणी इतक्या उंच डोंगरावर सुद्धा तुम्हाला समोर दिसत असेल की ही जी खाली पाण्याची टाकी आहे ती उंच डोंगरावर सुद्धा स्वच्छ दिसणारं निळशार पाणी पिण्याची सोय त्या काळात केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण एक पहिल्या गुफेमध्ये होतो, आता आपण शेजारी असणाऱ्या दुसऱ्या गुफेमध्ये आलो आहे. तर तुम्हाला आता याच ठिकाणी दिसत असेल ही पण गुफा बघा, खूप सुंदर कोरीव बांधकाम आहे सगळं. मोठमोठे खांब या ठिकाणी लावलेले आहेत, म्हणजे रेखीव काम त्यांनी केलेलं आहे याच गुफेचं. तर आता आपण हे सगळं बघितल्यानंतर आपण आता डोंगराच्या पाठीमागं जाणार आहोत. आणि पाठीमागं जात असताना जेव्हा या डोंगरावरती खूप माकड आहेत तुम्हाला मी म्हणलं,
सोडा की.
चला आपण आता पलीकडे चाललो आहे. तर ही जी दोन माकडं खेळत आहेत, या दोन माकडांचा खेळ इतका जोरात चालला आहे की एकमेकांची ते मला वाटतं भाऊ भाऊ असले, भाऊ भाऊच आहेत किंवा मित्र मित्र असतील, इतका त्यांचा जोरात दोघांचा खेळ चालला आहे, भांडणं करतायत, मौज मजा मस्ती, कुठलंही मनामध्ये ताण नाही. आता या ठिकाणावरून आपण पुढे पुढे चालू आहे. जेव्हा पुढे आपण चालू दुसऱ्या गुफेकडे आपल्याला जायचे तेव्हा समोर तुम्हाला दिसत असेल की बसण्यासाठी एक छानसं बनवलेलं आहे. आणि आता परत आपण दुसऱ्या गुफेमध्ये आलेलो आहोत. आता या बाजूला डोंगराच्या या दुसऱ्या बाजूला डाव्या साईडला आपण जेव्हा येऊ तेव्हा इथं पण बघा वर सगळा डोंगर आहे मोकळा आणि खाली खूप गुफा कोरलेली आहे. तर मित्रांनो, ही किती खोल दिसते बघा, आता तुम्हाला दाखवतोय मी किती खोल आहे. तर अशा बऱ्याच ठिकाणी खोदकाम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे, रेखीव काम केलेलं आहे. आता हा पूर्ण कडक पाषाण आहे आणि या कडक दगडाच्या पाषाणाला त्यांनी कोरलेलं आहे. मित्रांनो, इतकं चालून चालून आणि समुद्राच्या खाऱ्या पाण्याच्या झुळूक तोंडाला लागून लागून इतका घाम चेहऱ्याला आला आहे आणि चेहरा सगळं चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते तेज सगळं नाहीसं झाले मित्रांनो. आता आपण या गुफेमध्ये आतमध्ये जाऊ, तुम्हाला मी दाखवतोय आता की ही गुफा जी आहे ती आतमध्ये कशी असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे <clears throat> की बघायला लोक एवढे येतात, एवढे प्रेक्षक पर्यटक येतात की खूप लांबून लांबून पर्यटक येतात आणि सगळ्यात जास्त इथं आकर्षण राहतं ते या गुफेचं, जे त्याचं बांधकाम केलेलं आहे, जे ते कोरीव स्वरूपामध्ये जी गुफा कोरलेली आहे आणि त्या कोरलेल्या गुफेच्या आतमध्ये जे पूर्णपणे कोरीव दगडामध्ये नक्षीकाम केलेले ज्या काही मूर्ती आहेत, देवदेवतांचे सगळ्या मूर्ती आहेत, बुद्धांच्या काही मूर्ती आहेत. त्या खूप मोठमोठ्या असणाऱ्या ह्या मूर्त्या कशा कोरल्या असतील आणि त्याचं कामकाज कसं केलं असेल, त्यावरून आपल्याला आपल्या या जुन्या संस्कृतीची आठवण आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. हीच मित्रांनो आठवण जोपासण्यासाठी आपण आणि बघण्यासाठी इथे यायचं आहे. मित्रांनो, माकडांची गर्दी भरपूर आहे. कुठल्या तरी पर्यटकानं एका माकडाला थम्सअप प्यायला दिलेलं आहे, तुम्हाला समोर दिसते आणि हीच थम्सअप माकड पित आहे. आम्ही शेवटपर्यंत बघितलं. आता आपण बघू की आता हे माकड ते थम्सअप किती पित आहे. तर मित्रांनो, त्याचं ते थम्सअप त्यानं काही सोडलेलं नाही, ते थम्सअप प्यायचं त्याचं चालूच आहे आणि बघतानासुद्धा आनंद वाटतो आहे. मित्रांनो, खरंच खूप छान वाटलं की मी एकदा सेल्फीमध्ये घ्यायचा प्रयत्न करतो आहे की माकड पुढे पाठीमागं माझ्या दिसते आणि या बाजूला ही दिसते. तर मित्रांनो, आता आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. ह्या गुफा ज्या आहेत या गुफा बघितलेल्या आहेत आणि आपण चाललो आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहिलेलं म्हणजे तोफा. याच एलिफंटा याच बेटावरती ज्या दोन जुन्या तोफा आहेत त्या तोफा आपल्याला बघायच्या आहेत आणि या तोफा बघण्यासाठी आपण आरती आणि मी चाललेलो आहोत. बरेच पर्यटक काय करतात की इथपर्यंत येताच गुफा फक्त बघतात, पण ह्या तोफा बघायला थोडंसं चढण जास्त आहे, वर चढावं लागतं, त्याच्यामुळं कंटाळा करतात लोक.
तर मित्रांनो, आत्ता आपण घारापुरी लेणीवरती आहोत, एलिफंटा बेटावरती आहोत आणि खाली सगळ्या गुफा बघितल्यात. आत्ता आपण चाललो आहे ज्यावर दोन तोफा आहेत त्या तोफा बघायला चाललो आहे. थोडं गळाटलं शरीर, हातपाय थकलेत. आमचा माणूस कसा आहे फिरायला म्हणलं की जिद्द भरपूर आहे. हां का
हा मित्रांनो, धापा खूप भरलेत आता.
मित्रांनो, पाठीमाग दिसते समुद्र. हां, तो तिथे जायचं आपल्या टोकाला. तुम्हाला दिसते का तिथं आम्ही खाली तिथं उतरलोय.
हां, तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे ज्या ठिकाणची आतुरता होते त्याच ठिकाणी आपण आता पोचलो आहे आणि हे तुम्हाला समोर दिसत असेल हीच तोफ आहे आणि या तोफ बघण्यासाठीच, हीच तोफ बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे आता. तर मित्रांनो, ही तोफ दिसत असेल एवढी भरीव आणि एवढी मोठी आहे की तुम्ही कुठल्याही गडावर जावा, एवढी मोठी तोफ कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि मित्रांनो, हीच तोफ बघण्यासाठी आपण आता इथं आलेलो आहोत. तर मित्रांनो, लोखंडाची असणारी ही भरीव तोफ इतकी जाड, इतकी वजनदार आहे, ती कशी हँडल करत असतील आणि कसे वापरत असतील ते तुम्ही आश्चर्य तुम्हाला वाटत असेल. बघा, तुम्हाला दिसत असेल एवढी लांब मोठी तोफ आहे आणि ह्याच्या खाली जी जागा बनवलेली आहे त्याच्याच खाली, त्या तोफेच्या खाली पूर्णपणे दारुगोळा भरत असतील. बघा मित्रांनो, एवढं मोठं त्याचं होल आहे आणि हे कशासाठी असेल ह्याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तर जेव्हा हे एलिफंटाचे बेट होतं तर या बेटाचं रक्षण करण्यासाठी चोहोबाजूनी ही गोल फिरते तोफ. परकीय आक्रमण त्याच्यापासून वाचण्यासाठी तोफेचा वापर केला जात होता, त्यासाठी तोफ होती.
मित्रांनो, आता कुठं आले, लय लांब आलोय मी. पाठीमाग दिसते का काय दिसते का बघा बरं. तर एवढी खोल दरी आहे आणि मागं बघा, झूम करून दाखवते. लांब खाली खड्ड्यात आहे ते. ओके, चला. तर आपण आता ते एलिफंट बेड्स आहे ते एक तोप बघितलेले आहे, आता दुसरी तोप बघतोय. आता इथे एक बांधकाम दिसतंय आपल्याला. आता बांधकाम कशाचं आहे माहीत नाही, पण याच्यावरून नक्कीच कळतंय की खूप जुनं शिवकालीन असू शकतं काहीतरी. आता आपण बघा ह्या रस्त्याने चालू आहे त्या तोफेकडे, दुसऱ्या समोरच तोफ आहे. मित्रांनो, इथं एलिफंटा बेटाला चोहो बाजूने समुद्रानं वेढा टाकलेला आहे आणि आपण आता चालू आहे दुसऱ्या तोफेकडे.
तर मित्रांनो, ही पण तोफ आहे समोर दिसते ती. अशा टोटली दोन तोफा याच एलिफंटा बेटावरती आहे. ती पण अशीच दिसते आणि ही पण अशीच, दोन्ही दिसायला सारख्याच तोफा आहेत. आणि त्याच्या खाली असणारा जो भाग आहे त्याच्यामध्ये खाली दारुगोळा साठवत असतील याची आपण 100% नाही पण खात्री देऊ शकतो की दारुगोळा त्याच्या खाली ठेवत असेल. तर मित्रांनो, हे तोफेचं जे पुढचं तुम्हाला होल दिसते ते किती मोठं आहे बघा आणि प्युअर भरीव असलेली ही तोफ वजनाला इतकी जाड असेल, तुम्ही याचा अंदाज काढू शकत नाही की किती असेल. तर हे पण परकीय आक्रमण, जे परकीय आक्रमण म्हणजे कुठलं, जे समुद्रातून कोणी जर हल्ला करत असेल की या बेटावरती, तर त्याचं आक्रमण परतून लावण्यासाठी या तोफेचा वापर करत असतील, हे 100% खरं आहे. मित्रांनो, आज खूप बरं वाटलं आहे की आता ही आमचं वरची शेवटची तोफ होती बघायची, कारण या बेटावरती सगळ्यात गुफा बघितल्यानंतर ह्या दोन तोफाच सगळ्यात शेवटचं आकर्षण आहे आणि या तोफा आम्ही बघितलेल्या आहेत. तर मित्रांनो, खूप बरं वाटलं आणि खूप छान वाटतं आहे की आता या ठिकाणी आम्ही येऊन हे जे मनामध्ये होतं
ते कंप्लीट केले. जरा थकवा आला म्हणून थोडंसं मी बसलो आता आणि बसून परत परतीच्या मार्गाला लागलो. आणि गडाच्या जेव्हा या बेटाच्या खाली उतरलो तेव्हा रेल्वेने प्रवास परत आम्ही चालू केला. आणि जसं आम्ही ट्रेननं गेलो होतो, टॉय ट्रेननं, तसंच रिटर्न परत टॉय ट्रेननंच परत रिटर्न आलो. आणि थकवा खूप आला होता, कारण डोंगर चढायचं खूप रिस्क होतं, अवघड होतं, चढण होतं. मला सवय होती, परंतु आरतीला जास्त सवय नव्हती आणि आरतीसुद्धा माझ्याबरोबर, तिला पण चढायची आवड होती. तर मित्रांनो, आम्ही टॉय ट्रेननं उतरलो आणि बोटीमध्ये बसलो. परत त्याच मार्गे आम्ही आत्ता उतरणार आहोत, ते डायरेक्ट गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी उतरणार आहोत. तर मित्रांनो, आनंद वाटला, खूप छान वाटलं. टॉय ट्रेनमध्ये बसून एकदम छान वाटलं. ट्रेनसुद्धा खूप स्पीड नाही, पण एकदम सावकाश ट्रेन चालत होती. फक्त 20 रुपयामध्ये आपल्याला तिथं पोच करते. आणि मित्रांनो, याच टॉय ट्रेनमधनं उतरून आम्ही परत बोटीमध्ये बसलो आणि चाललो ते समुद्रामधून परत एकदा आमचा परतीचा प्रवास चालू झाला. दिवस मावळत होता, अंधार पडायला चालू झाला होता. रात्र मोठी आहे आणि दिवस छोटा आहे, त्याच्यामुळे दिवस पटकन मावळत होता. सूर्य तुम्हाला दिसत असेल की सूर्यसुद्धा खूप खाली खाली गेलेला आहे, मावळायला लागलेला आहे. आणि जाताना परत ज्या आम्हाला मोठमोठ्या बोटी दिसल्या होत्या त्याच बोटी आम्हाला जाताना परत दिसतात. जाताना तेच पक्षी जे समुद्राच्या पाण्यावरती उडत होते, जे आम्हाला इथपर्यंत एलिफंटा बेटापर्यंत सोडण्यासाठी आले होते, तेच पक्षी आम्हाला रिटर्न घेऊन जातात की काय असं मनात वाटत होतं. आणि मित्रांनो, खरंच बघितल्यानंतर असं वाटत होतं की प्रत्येक जण माणूस आपापल्या मोबाईलमध्ये, कॅमेऱ्यामध्ये या समुद्रातले फोटो असतील, काही व्हिडिओ असतील, ते आपापल्या मोबाईलमध्ये काढायचा प्रयत्न करत होता. आनंद या गोष्टीचा वाटला की जे मनामध्ये आपण ठरलं होतं की आज एलिफंटा बेट बघून यायचं, आणि तेच एलिफंटा बेट जे आतुरता होते की एलिफंटा एलिफंटा ज्या काही गुफा आहेत, बौद्ध लेण्या असतील आणि शिवकालीन ज्या काही सगळ्या जुन्या देवदेवतांच्या मूर्त्या, शिव महादेवांच्या काही मूर्त्या ह्या बघितल्या आणि खूप आनंद वाटला. आता परत आम्ही एका ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही बसलो होतो त्याच ठिकाणी गेटवे ऑफ इंडियाला आम्ही पोचणार आहोत आता काही क्षणामध्ये. तर तो आत्ता गेटवे ऑफ इंडिया मी झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसत नाही पण आणखीन तो जवळ आला आहे. आत्ता गेटवे ऑफ इंडिया काही क्षणामध्ये जवळ येईल मित्रांनो. तर खूप बरं वाटलं, आनंद वाटला या गोष्टीचा मित्रांनो. लाईफ एकदाच आहे, या गोष्टी तुम्ही परत परत येत नाहीत जीवनामध्ये. ज्या ठिकाणी तुम्हाला जे लोकेशन चांगलं वाटतं ते तुम्ही बघायचा प्रयत्न करा. जीवनात ह्याच गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात मित्रांनो. आणि मित्रांनो, सगळ्यात आनंदाची बातमी की हीच असते, आनंदाची गोष्ट हीच असते की आपण एखादं ठिकाण माहीत नसतं आणि त्या ठिकाणी आपण जाऊन येतो आणि ते आपल्या बघण्यात येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय? आता या काही क्षणात आम्ही हो का आत्ता गेटवे ऑफ इंडियाला पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Good bye.